सुरुवात केली पाहिजे की पाकिस्तानला सबक शिकवण्याची संधी आणि वर्चस्व मिळवल्यानंतर जी असणारी संधी होती ती तुम्ही का गमावली याचा असताना खुलासा हा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आर एस एस या लोकांनी केला पाहिजे आणि दुःखाने याचा प्रश्न विचारायला सुरुवात केली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानते मी माझ्या सगळ्या लेखामध्ये भारताची बासूच्या युद्धामध्ये काय होईल लोकसत्तेच्या आर्टिकल मध्ये मांडली मला बऱ्याच जणांचे असाले त्या संदर्भातलं चौकशी झाली विचारणा झाली चर्चा झाली मी आता लोकांना असं म्हणतोय की ही चर्चा तुम्ही आता सार्वत्रिक केली पाहिजे आणि देशाची ही फक्त

तुमच्या अभ्यासानुसार याचा आकलन नक्की काय सांगते मी आंतरराष्ट्रीय स्तरावरती नक्की भारताची भूमिका कुठे केली होती याच्यामधला एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे कि या पाकिस्तान बरोबरच्या संघर्षात मी त्याला युद्ध म्हणत नाही त्याला संघर्ष म्हणतोय मोठा म्हणत त्या संघर्षाच्या अगोदर पंतप्रधान नरेंद्र मोदी अनेक देशामध्ये गेले पण या युद्धामध्ये भारताच्या बाजूने एकही देश उभा राहिला नाही याची माझ्या न कारण जी आहेत ती पहिल्यांदा सरकारने मांडली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो नरेंद्र मोदींच्या असणाऱ्या ज्या इतर देशामध्ये भारतीय जनता जी बसलेली आहे त्यांच्या ज्या सभा झाल्या आणि त्या सभेच्या निमित्ताने सभेच्या निमित्ताने इथल्या सरकारला एवढी मोठी भारतीय जनता आपल्या देशामध्ये आहे ही बगावत उतरली तर आपल्या देशाला ही डिस्टर्ब करू शकते आणि म्हणून भारताच आंतरराष्ट्रीय वर्चस्व कमी व्हावं म्हणून त्यांनी असणार शांतता बाळगली आणि भारताला पाठिंबा दिला नाही अशी असणारी परिस्थिती आहे त्या मला वाटतं बऱ्याच फ्रंटवरती आ, या संघर्षानंतरची असणारी परिस्थिती जी आहे ती चर्चेला गेली पाहिजे मी सर्वसामान्य जनतेला आवाहन करणार आहे की आपल्या आप वडिलांचा असणारा धर्म हा कोणी सोडत नाही त्याच्यामध्ये धर्मावरती असणारा फार मोठं संकट आले प्रचार केला जातोय असो आहे खर संकट जे है ते या युद्धानंतर निर्माण झालेली असताना जी परिस्थिती आहे ती परिस्थिती फार महत्वाची असं मी त्या ठिकाणी आणि त्याची चर्चा झाली पाहिजे असं मला वाटत पाकिस्तानचं जे नुकसान झालेलं आहे त्याच्यावरती बरीच चर्चा होते मात्र राहुल गांधींनी आधी मागणी केलेली होती किंवा विशेषतः जे आपली सीडीएस आहेत त्यांना प्रश्न विचारण्यात आला की आपलं भारताचं किती नुकसान झालेलं आहे त्याच्यावरती त्यांनी उत्तर देणं टाळलेलं आहे तुम्ही काय मोदी खेळ मागणी करताय का किंवा जे आपले आर्मीचे जवान शहीद झालेले आहेत अधिकारी त्याच्यामध्ये शहीद झालेले आहेत किंवा जे यलोस्टरवरती जवळपास चाळीस लोकांचा मृत्यू झाला त्याची माहिती अद्यापपर्यंत अधिकृतरित्या पोहोचलेली ते पायांना जे बॉर्डर म्हणजे आर्मी तशी डिप्लॉय केली नव्हती पण डिप्लॉय केलेली जी आर्मी होती त्या डिप्लॉय केलेल्या आर्मी मध्ये असणारे अनेक सोल्जर्स आणि अधिकारी हे शहीद झाले याच्याबद्दल दुबत नाही त्यांची नावं आहेत याच्यातला जो एक सिरियस प्रश्न असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि तो म्हणजे अग्निवीरांचा प्रश्न ज्याची एक केस मुंबई मधले असणारे मुंबई कर्नाटक मध्ये पण मुंबईमध्ये राहतात नायक म्हणून जे आहेत कि नऊ तारखेला शहीद झाले होते त्यांना बॉर्डरवरती वरती असं पाठवण्यात आलं होत पण त्यांना शहीद दर्जा न मिळाल्यामुळे त्यांना बेनिफिट नाही अशी असणारी परिस्थिती त्याच्यामुळे मी असताना मानतोय की जे काही अग्निवीर आता आहे ज्यांचे काही जणांची माझा जो संबंध आहे त्याच्यामध्ये एक केस माझ्याकडे आली म्हणून त्याच्यामधला आहे त्यांचं मनोबल होते असं त्या ठिकाणी आपण आपल्यानंतर कुटुंबाला बघणारी काहीच व्यवस्था नाही पण आर्मी मधला एखादा सोजक गेला तर त्याला बघण्याची व्यवस्था आहे हा जो इश्यू आहे तो इशू आम्ही त्याच्यामधला असणार मा पक्षाचा प्रयत्न राहील ऍड्रेस करायला कुठल्या मार्गाने ऍड्रेस करायचा तो मी असं काही आठवड्यामध्ये ठरवतो आणि तो इश्यू आम्ही बोलतो तुम्ही म्हणताय कोणतेही देश सोबत उभं राहिलं नाही लढाईमध्ये आपण रशियाचं मोठ्या प्रमाणात नाव घेतले तर त्यांचे इन्स्ट्रुमेंट रफेल वगैरे आपण वापरले तशी मोठी मदत झाली आहे त्या लढाईमध्ये म्हणलं जातं रशियन डिफेन्स इन्स्ट्रुमेंट जे आहे ते आपल्याकडे आहेत पण हा आपण असेल रशियाने पाकिस्तानलाही मोठ्या प्रमाणात मदत केलेली आहे त्याच्यामुळे ओपनली रशिया जसं एकाहत्तर साली आपल्या बाजूने उभं राहिलं तसे या ह्याच्यामध्ये एकाहत्तर साल सारखं रशिया आपल्या बरोबर उभं राहिलं नाही किंवा ज्या फ्रान्स कडून आपण आपण असं राफेल सारखी विमानं उभी केली तो फ्रान्सही आपल्या बरोबर उभा राहिला नाही अशी परिस्थिती आहे प्रकरण जे आहे तसेच अनेक प्रकरण घडलेले आहेत ते नंतर आपण बोलून याच्यावरती जाईल

तेका संधी होती त्या मायाच मी असताना याच्यामध्ये म्हटलं होत किनेशनची परिस्थिती असताना बघितली तर पाकिस्तान कडे दहा दिवसाच फक्त एम्युनेशन होत आणि ते तुम्हाला पाहिजे त्या, त्या कंडिशन इम्पोज करता आले असते आणि म्हणून जिंकलेली लढाई आपण हातलो असं मी त्या ठिकाणी मानतो आणि म्हणून आम्ही असायला आर एस एस यांना विचारतोय की बाबा प्रत्येक वेळेस तुम्ही हारताय का पाकिस्तान बरोबर प्रत्येक वेळेस तुम्ही हारताय का याच कोण असत

स्वामी ऐकलं असेल सुब्रमण्यम स्वामी नवीन त्या यांच्यामध्ये तुम्हाला एक, तुम्हा एक संधी होती की नाईन सेवन्टी वन रिपीट करण्याची संधी होती त्याच्यामध्ये ती संधी तुम्ही हरव त्यांचा विजय झाला आणि तुमचं नुकसान झालं उडत होते की जर तुम्ही नाही तर असाय की आपला व्यापार कसला व्यापार आहे खाण्यापिण्याचा व्यापार नाही आपण जगावरती खाण्यापिण्यासाठी आपला गुन्हा येऊ स्पेस टेक्नॉलॉजी आहे ते असली काही नसली काही लोक जगतात स्वतःहून डेव्हलप येईल पण आंतरराष्ट्रीय राजकारणात घाबरल्याच होतंय का म्हणजे सगळ्या विचार आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये भारताने कुठेतरी पाठीमाग केली सगळं म्हणणं असं आहे की इथे गल्लीतल्या दादागिरी दा गल्लीतल्या मारामारीमध्ये सुद्धा आपण असं पाहिलं तर गल्लीच्या मारामारीमध्ये सुद्धा जो एग्रेसिव्ह आहे तो जि आणि जो एग्रेसिव्ह राहत पाणी त्याला आपण काय म्हणतो काय गांडूगिरी करतो गांडूगिरी सोडून तो गल्लीतल्या लढाईची जी आयुर्व्याचा आहे ती मोठ्या लढाईमध्ये सुद्धा ती आहे तुम्ही तुम्ही माघार का घेतली तुम्ही जिंकत असताना माघार का घेतली याचा खुलासा पहिल्यांदा झाला आणि तुम्ही माघार घेतली म्हणजे तुम्ही भेटायचं सगळ्यात महत्वाचं तुम्ही सगळेजण मिस झाला ते मी तुम्हाला सांगतो विड्रॉलच्या थांबल्यानंतर

कि जे ते उद्ध्वस्त केल्याशिवाय टेररिस्ट अटॅक भारतावर थांबणार नाही राजकीय पक्षाचे जेवढे नेते आहेत त्यांनी मला वाटतं या इशूवरती खुलेपणाने बोललं पाहिजे असं मी त्या ठिकाणी